माझ्याशी काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा जा रहा हूँ बताने के लिए.
क्यों? क्यों? तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों? मराठी मेरे को आता नहीं भाई.
क्यों? तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं.
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको, तू शिक मराठी.
क्यों, जरूरी थोड़ी ना है?
क्यों जरूरी मतलब? जरूरी मतलब?
मैं जो
जरूरी नाही है मराठी.
जो उसके लिए भाई.
नाही नाही, मराठी जरूरी नाही है बोलायला. मराठी जरूरी नाही बोलायला.
मैं मराठी क्या मराठी को ना तुम मराठी को क्या करने का मेरे को?
क्या? क्या क्या? मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी मराठी गेलं तेल लावायला ना. आता काय बोललास तू मला?
यार, मैं इसको मैं इसको रोका.
आता मला तू काय बोललास? नाही, नाही, आता तू मला काय बोलला?
मेरे को गाली दे रही है.
नाही नाही, आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?
आज चौबाजूनी महाराष्ट्राला सर्व बाजूनी विळखा पडतोय, मराठी माणसाला विळखा पडतोय. हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत. मराठी भाषेला विळखा पडतोय. आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार. फालतू देश बीस सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत.
इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झाली काम करतोय?
अरे इधर आ.
कधीपासून? 15 वर्षात मराठी नाही कळत.
अभी तू क्या बोला? एक मिनिट, मारत नाही त्याला. नागडा करून एक मिनिट मध्ये मारायचं नाही. नागडा करून मारीन.
तू किती वर्षापासून मुंबईत मला ते सांग.
नागडा करून मारीन मध्ये जर बोललं तर कोण?
3-4 वर्ष झाली.
होय. क्या?
लोकांना मराठी शिकायचं नाही.
मराठी का तेल लगा क्या?
तेल लागायला जाईल, काय बोलतो?
माफी माग, हेंचवर माफी माग, बोल.
कोणाची माफी मागतो?
बोल, महाराष्ट्र.
नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं.
बोला.
मराठी.
राजसाहेबांची माफी मागतो मी.
बोल.
बोल, राजसाहेब ठाकरे, तुमची माफी मागतो.
माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रातील, महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
सारे मराठी माणसी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन. मराठी शिकण्याचा प्रयास करू, प्रयत्न करेन.
मराठी सीखने से प्रयास करूंगा. प्रयत्न करें.
हा, आणि मराठीतच महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही.
कळलं?
परत बोलायचं नाही.
माफी माग, सॉरी बोल.
सॉरी साहब.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक आस्थापना आहे, तुम्ही काय इकडे उपटता का? एक मिनिट.
हे बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
एक मिनिट. मराठी शिकायला हो, ऐका, काय पोस्टवर तुम्ही? सुपरवायझर भेंचो. इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमच्या पाहिजे, फॅसिलिटी आमच्या पाहिजे आणि मराठी भाषा ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
काढायचा प्रश्न नाहीये.
कधीपासून आहे कामाला इथे?
ब्रीफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला त्याच्याशी शिस्तीत बोला, नाही येते दुसऱ्याला पाठवा.
उद्या त्याला मी बंदच करतो.
याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट, तो जे बोलला ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही.
हे मला लागलं म्हणून. नाही
जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला,
इकडे
नाही, कभी नहीं होगा.
पण बोला मराठी तेल लावत गेला चालणार नाही.
मेन असतो तो पाहिजे मला. आलं का?
आणि महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार, आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान
काय काय करायचं? काय पाहिजे
टाइम होतो मराठीचे तो करतोय आपल्या
करणार.
तुला?
माणसाचा
तुझं काय बोलावं तुला?
इकडे काम करायचं आणि इकडे मराठीचा अपमान करायचा आणि आपण सहन करतो.
तसं नाही हो, ते पण त्या
आपण तुम्ही सुपरवायझर ना तुम्ही, हा तुमची जबाबदारी नाही.
मार खा.
हा जर तो या ॲरोगंटपणे जर तो उत्तर देतोय की मराठी तेल लावत जाऊ दे, मराठीला
ते आता ही पहिली वेळेस झाली, हे पहिली वेळेस
तेल लगाने का मतलब
आम्ही मोजत नाही, अपमान नाही
ही गोष्ट होत नाही, ही
तेरे को
आपला.
पहिली वेळेस झाली.
कपड़ा मार के बिठाया नहीं, तेरे को कपड़ा निकाल के, समझा क्या?
अहो, ही पहिली वेळेस झालं, नाही तर मी तर
मी त्याला बोलतोय तरी पण तुम्हाला हे करतोय.
बरं तो बोलतोय त्याच्यानंतर ॲरोगंटपणे बोलतोय, तो उत्तर देतोय, एवढा
उसका यहाँ पे पूरा
मी फोनवर त्यांना
कॉन्फिडन्स येतोय यांचा.
क्लियर है, बराबर? यहाँ पे क्लियर है, यहाँ
तेच बोललो की
बस तुला
पे
मराठी सर्व
मराठी येत नाही, ठीक आहे, तू आता आलेला आहेस, तुला मराठी येत नाही तर तू हा बोल की बा मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल, मी मराठी शिकण्याचा प्रयत्न करतो.
एंट्री क्लियर है, तभी आप उसके अंदर छोड़ा ना. एक मिनट, यहाँ पे एंट्री क्लिअर आहे ना? एक मिनिट मला सांगा, आता ह्याची इकडे एंट्री क्लिअर झाली, मग ह्याच्या गांडीत काय चरबी आणि काय एवढे किडे की भेंचो तिथं थांबवायचं?
आणि अप्रुव्हल आल्यावर पण विचारता
काय केली आहे?
ऐका ना,
एक मिनिट, काय केली है? देर से बात कर रहा हूँ. इसका एंट्री अगर यहाँ पे क्लियर है, बात सुन रहे, इसको अगर यहाँ पे अप्रूवल मिला है बराबर मेन गेट पे, तो वहां पे उसकी गांड काय के लिए खुजाने का?
जो है
आप गांड की खुजली निकली, गांड की खुजली निकली क्या?
गरज होती का तुला? इकडे केलं होतं ना अप्रुव्हल?
खाली चेक करो, जान दे ना.
तसं नाही, ते
नाव सांगतोय त्याला मी, माझं
मॅनेजर उधर सुपरवायझर
नाही, प्रॉब्लेम होतो काय माहिती आहे का?
नाव आहे तिथं दिसतंय वरती.
मला ह्याचा माफी नाही मला पाहिजे, तुमच्या कंपनीचा पाहिजे.
कंपनीच्या लेटर हेड वरती ते पण
तुमच्या एम्प्लॉई कडून झाली
कोण आहे ना तुमचा मेन आहे ना, त्याला बोलवायचं, हे तुझ्या गांडीत घाल.
मी उद्या त्यांना बोलतो. उद्या मी सकाळी 11 वाजता बोलतो. ठीक,
उद्या मी येतोय.
उद्या 11 वाजता
तुमचा जो मेन असेल, कुठे तुमचं मेन ऑफिस कुठं आहे? ऑफिसच नाही माहिती.
घाटकोपर,
घाटकोपरला कुठे?
घाटकोपर वेस्ट, रहेजा प्लाझा.
हा करतो उद्या तिकडे तमाशा. मी तिकडे तमाशा कर, मला माहीत नाही. त्याला घेऊन येऊ उद्या तिकडं 11 वाजता घेऊन ये. मला हा इकडं पाहिजे, त्याला आणि का उद्या भागणे का नाही त्यांच्या उद्या तर साहब है ना, बड़े लोग की गांड में डंडा मारता हूँ, सब समझेगा.
आणि सगळ्यांना शिकवायचं.
पहिलं सगळ्यांना शिकवा येते पहिला.
हा, ह्या गोष्टी होऊन द्यायच्या नाही.
आणि शक्यतो मराठी लोकांनाच ठेवा ना, कशाला ठेवतात भये बिये?
या गोष्टी होत नाही, ही पहिली वेळेस गोष्ट झाली म्हणून ते पण मानावं.
म्हणूनच त्याला टेचलाय, झालं नाही ना म्हणून त्याला टेचलाय, परत कोणी बोलला नाही पाहिजे.
मराठी भेटत नाहीत का इथे? मग
तुमच्या लोकांची इकडे किती दादागिरी ना चांगली माहिती. चला रे.
LNT मध्ये आहोत ना आपण?
अरे ऐकतो
मला यांचं मला काय आलं?
हे बाहेर जाऊ.
विषय घ्या, विजय
काय नाही रे, काय काय देतो बाईक?
हो विजय भाई,
चांगला व्हिडिओ बनवून पाठवतो तुला. बाईक कशाला देतो?
नाही ना, विजय कसला विषय, काय विषय
बाईकच देतो ना तुला, एकदम मस्त. द्यायची तुला, थांब त्याच्या खाली, तुला द्यायची तर दे.
काय द्यायचं नाही यार.
मी प्रॉपर व्हिडिओ बनवून पाठवतो ना तुला.
ठीक आहे, आपण पवई गड क्रमांक 156 LNTच्या इथे आहोत.
इथं ये ना मग लाईव्ह. एक मिनिट, हे भाऊ मला वर घे.
या ठिकाणी
इथं ये ना, थांब ना जरा. हा आता व्हिडिओ
आपण पवई LNT या ठिकाणी आहोत. शाखाध्यक्ष महेश गिरामजी आहेत, कामगार सेनेचे चिटणीस विजय निकमजी, अनुप गुप्ताजी. विषय असा आहे की ह्या LNTच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत, या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य, काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा.
मी गेलो होतो आतमध्ये, ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी, अप्रुव्हल वगैरे भेटलं होतं, तरी पण मला विचारतो तुझं नाव काय. मी नाव सांगितलं असेल तर मला बोलतो की, म्हणजे त्याला बोललो मराठीत बोलतो, मला बोलतो मराठी गेली तेल लावत, मला मराठी येत नाही, मी शिकणार नाही, असं मला बोलतोय तो.
हा विषय असा आला शाखाध्यक्षांच्या बद्दल आम्ही सोबतच उभं होतो, त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचलो आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला. आणि याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानफटीचा आवाज बसेल. तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत नसेल मराठी शिका, परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील. धन्यवाद.
किती तुम्ही बाईक घेता, लय बाईक घेता.
गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयांचे लोंढे दिवसेंदिवस वाढत आहेत. महाराष्ट्रात नोकऱ्या करण्यासाठी, उद्योगधंद्यांसाठी अनेक महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक महाराष्ट्रामध्ये येतात. या ठिकाणी व्यापार, उद्योग, नोकरी करताना त्यांना मराठी भाषा येत नाही. अशावेळी एखाद्या मराठी माणसाने त्यांना मराठी भाषेमध्ये बोलण्याची विनंती केली तर त्याला ते अरेरावीची भाषा वापरतात. मराठी नहीं आता, मराठी नहीं बोलूंगा, मराठी गया तेल लेने, अशा प्रकारच्या अनेक घटना घडताना आपल्याला पाहायला मिळतात. मुळात पाहता मराठी ही महाराष्ट्राची मातृभाषा आणि राज्यभाषा म्हणून घोषित करण्यात आले आहे. महाराष्ट्रात येणाऱ्या प्रत्येकाने मराठी बोलणं हे बंधनकारक आहे. विविध बँकांमध्ये असेल किंवा इतरत्र मराठी भाषेचा वापर करावा अशी नियमावली असताना देखील याची कडक अंमलबजावणी होत नाही. असंच एक प्रकरण एका वॉचमॅनने मराठी गया तेल लेने अशा शब्दात मराठी माणसाला उत्तर दिलं आहे. गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरेंनी देखील मराठी भाषेचा सन्मान झाला पाहिजे, त्याचबरोबर बँकांमध्ये देखील मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे असं त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि जर कोणी मराठी भाषेचा वापर करत नसेल तर त्याला तिथले तिथे कानफाडात द्या असं देखील राज ठाकरेंनी सांगितलं होतं. असंच प्रकरण समोर आल्यानंतर मनसैनिकांनी जाऊन ह्या सुरक्षा रक्षकाचा चांगला समाचार घेतला. यानंतर त्याने राज ठाकरेंची मराठी भाषेची आणि महाराष्ट्राची माफी मागितली आणि इथून पुढे मराठी शिकणार असं देखील त्याने सांगितले. याचाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होतोय.